एकोणीसशे एक्क्याण्णव सालपासून वसमत शहरातील मोंढा भागात मोंढ्याचा राजा या गणपती बाप्पाची प्राणप्रतिष्ठापना करण्यात येते. यंदाही मोठ्या आनंदोत्सवात वसमत शहरामध्ये फटाक्याची आतषबाजी करत गणपती बाप्पांचं स्वागत करण्यात आलं. गेल्या पाच वर्षापासून गणेश मंडळाचे सर्वेसर्वा अक्षय तिमेवार यांच्या पुढाकाराने गणपती बाप्पांची प्राणप्रतिष्ठापना करण्यात येत आहे. येथील गणपती बाप्पाची मूर्ती ही प्रसन्न आणि आकर्षक अशी असते. भाविक भक्त मोठ्या संख्येने या गणपती बाप्पाची मनोभावे पूजा करतात. आज मोंढ्याचा राजा गणपती मंडळाचे सर्वेसर्वा अक्षय तिमेवार यांच्या हस्ते गणपती बाप्पाची प्राणप्रतिष्ठापना करण्यात आली. अक्षय तिमेवार यांच्या पुढाकाराने यावर्षी विविध स्पर्धा देखील आयोजित करण्यात आल्या आहेत. अक्षय तिमेवार उत्कृष्ट पक- प्रकारे यंदाचा गणेश उत्सव पार पडावा यासाठी प्रयत्न करत आहेत. यावेळी अक्षय तिमेवार, विनोद दरंगे, ऋषी मरकुदे, अनुप पांचाळ, कृष्णा पतंगे, शरद चेपुरवार, कार्तिक चेपुरवार, दीपक कदम, वैभव पांचाळ, विनायक पांचाळ, पृथ्वी पेले, सुमित मुंडीक, अभिषेक कैलेवाड, शुभम कुलथे, दीपेश जयस्वानी, देवा गोल, ऋषी पांचाळ, माणिक धोनी, सागर थोरात, यश आंबेकर, अक्षय देशमुख हे सर्व गणेश मंडळाचे पदाधिकारी आणि कार्यकर्ते परिश्रम घेत आहेत. Sarita Pande Kulkarni, Yuvakranti news network, Hingoli.
वार्ता विघ्नाचे नुरवे पुरवे प्रेम कृपा जयाचे, सर्वांगी सुंदर मूर्ती सिंदुराचे, कंठे झळके माळ मुक्ता फळाची.